तर मुंबईतल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या बाहेर सलग दुसऱ्या दिवशी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. बँकेवर आरबीआयनं निर्बंध लादल्यानंतर या बँकेचे ठेवीदार कालपासून आपल्या ठेवी काढून घेण्यासाठी बँकेबाहेर गर्दी करतायत. सकाळपासून उन्हात लांब रांगांमध्ये खातेधारक उभे राहून आपला ऐवज परत मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. यामध्ये वरिष्ठ नागरिकांची संख्या मोठी असल्याचं दिसतंय.
लोकांचे डिपॉझिट्स आहेत मोठ्या मोठ्या अमाऊंटचे, सगळे सिनियर सिटीजन आहेत, सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे आहेत. काल लोकांना उभं राहता येत नव्हतं. पण जे काय बँकेची मॅनेजमेंटने जो काय घोळ केला असेल, पण आता ह्या लोकांना सर्वसामान्य माणसाला त्रास होतोय ना. आता आमची मुलं आम्हाला म्हणतात आहे, तू कॉपरेटिव्ह बँकेत का अकाउंट ओपन केलं, तुम्ही एवढ्या नॅशनल बँकेत का ठेवलं नाही? तर ह्या बँकेवर आम्ही विश्वास ठेवला, म्हणून आम्ही आता सगळ्या अडचणीत आलेलो. जे काही लॉकर्समध्ये ज्याचे ज्याचे काय असतील दागिने ते आज केवढी मोठी आता सगळे सिनियर सिटीजन आहेत, आता मुलांना काय सांगणार तुम्ही? म्हणून आता सगळ्यांनी शहाणं व्हावं की कॉपरेटिव्ह बँकेत अकाउंट कुणीही ओपन करू नये.